काय मर्दा पोच झाली, एवढं थंड वाजायला बाबा, कुठं आणलायस रे?
असू दे की आता मर्दा, एवढं उशीर दंगा करायचा ना, आता कुठं आणलास म्हणालास होय?
थंड काय हलकं वाजाले ऐचा.
हा, माहित आहे, माहित आहे, माहित आहे आपल्या बाप.
I, I, कसलं आहे ते?
Sahyadri, I love you. Sahyadri.
अरे काय, केव्हा फोन केलाय? वाजले किती मर्दा?
एक तासात आलोय ते, किती फास्ट आलोय. कुठं जायचं आहे मग?
हा, धबधबा बिबधबा करून ये की.
धबधबा फिरायचं? किती लांब आहे मग?
काय कोल्हापूरच्या किती पुढे आहे रे ते?
80 किलोमीटर.
80 किलोमीटर लांब जायचं? गाडी कुठं मग?
चला
गाडी लाव इथंच पंपावर जाऊया.
कोणतरी घेऊन जाईल हो गाडी.
विषय पंपावर.
हा, इथला ओळख विषय पंपावर आहे.
लावतो आज फोन.
चलो.
काय अचानक कसं काय ठरवलं असं हे जायचं?
अरे अचानक म्हणजे काय, शूट कॅन्सल झाला आज.
हा हा
म्हणून विशालकडे गेलो, विशाल म्हणला आम्ही पन्हाळ्याला जाणार आहे.
हा.
मग ह्याला फोन केलो, हे होता मोकळा. नारूभाई पण गेलाय बाहेर.
नारूबाई कुठे गेल्यात मग?
नारूभाई काय गायब झालाय आज सकाळीच.
<laughs> काय भेटेल ते सगळीकडे नारू नारूच म्हणतात की, तुम्हाला पण नारूच म्हणतात.
ते आता नदी येत. <laughs>
हा
त्यांना काय, मला पण कोण भेटलं तर मला पण नारू, अरे नारूभाई कुठं आहे, नारूभाई कुठं आहे विचारतात, विशाल कुठं आहे, बालाजी कुठं आहे.
तेवढं होते की.
हा
तुला ह्या मग निम्म्या वाटत आलतो इथं, मग म्हणलं पज्जाला तर फोन लागा.
हा. ए मी पण आलो, लय फास्ट आलो, एक तासात आलो इथे लगे.
तू तर तेच म्हटलं.
ए कोल्हापूर आला बा, कोल्हापूरात आला वगैरे द्या.
मग कसा दणका?
सुट्टी द्यायनी आज फिरायचं.
दाबून ये. मर्दा कुठे नेलायस रे?
अरे सांगावले ना, ते Barki Waterfall म्हणून आहे, ते धबधबा आहे.
तुला टर्की टर्की बर्फी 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 वय
टर्की ना, बर्की बर्की वॉटरफॉल धबधबा आहे रे आद्या, धबधबा आहे म्हणून सांगावले ना तुला. भावांनो तुम्ही पण बघत राहा, धबधबा लय भारी आहे, शेवटच आहे.
धबधबा शेवट आहे.
होय.
आधी आहे पायतान घेतोस काय?
नाही नाही, काय पैसे देत नाही का ब्लॉगर असून?
ए बाबा 500 रुपये दिले की तुला.
500 रुपये ना काय होते?
500 रुपये येत नाही पायतान.
येत नाही मला, 1000चं पाहिजे मला, 500 नको.
ओ आप्पा ओळखला का नाही? आप्पा ओळखला का नाही? ओळखला का नाही? हा तुम्हालाच बोलावलंय, बरं आहे काय? ओळखलं नाही जा? आया देवा,
<laughs> कोणाच नाही वाटतच नाही बोलावायला सवय.
कोल्हापुरात गाठ पडलो कोल्हापुरात. ओळखलं काय? हाय बरं? आणि काय गावाकडं हाय ना बरं? चालतंय.
आपण निवांत
आप्पा आता 8 दिवस झोपत नाही. कोण होत मी कुठं भेटलेलो?
कोण?
पाऊस चालू आहे तिकडे, खतरनाक पाऊस यायला.
होय पाऊस चालू आहे ना.
वल्ल व्हायचं नको तुला.
परत पाऊस गेला की मजा येत नाही. बसा.
चला.
चला
चलो.
असली मज्जा आल्या मर्दा, कुठं आणलाय सरी? जिथं नाच वाटलंय. डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंग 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 डिंग.
बघे पाऊस बघे, हाय हाय.
बघ की आता स्विमिंग पूल करूया काय सगळी मिळून आम्ही.
बघे वातावरण शेवट झाले सोड.
कसली मज्जा आली रे. कुठं आणलाय शे? कुठला फॉल? बर्फी फॉल.
हा बरकी बरकी.
बर्फी बर्की. चल चल रंग ये लवकर, जायचं लवकर जायचं हे.
बस गाडीत. किती उशीर अजून नाही आलं ते?
हे येते जवळच आहे आता, लई लांब नाही जाते, एक 15 मिनिटात जाते.
जाते.
मला समोसा खायचाय.
हा समोसा इथं काहीच नाही, खोयास का काय डोक्यावर पडलायस?
समोसा
डोंगरावर वर जाऊन खाऊया की.
का डोंगरावर का खायचं असते?
वातावरण कसलं भारी आहे माहिती आहे, बघितलास का नाही खालनं कसं चालेल
ए रात्र होते जायला आपल्याला.
टाइम लागणार घरला जायला, रात्र होते, जीवन खाऊन निवांत जायचं, काय गडबड आहे.
जेव.
आता कुठं आपल्याला दुसरं काय काम करायचं आहे?
हा
बरोबर आहे की जाऊया की आता आलो जवळ.
जवळच आहे, किरकोळ.
बरोबर.
Okay, let's go.
Okay, धन्यवाद हा दादा.
ए चल, ए चला रे.
हो चालतंय, या येताना परत या.
चला.
तुमची कसं लोक ओळखतात बघा, आला कोण ओळखत नाही. 2 लाखाची गाडी घेऊन घरात बसलाय. ते ह्याला सांगाले आमच्या गावात एकटा भंगार आलाय, त्याला दे जा म्हणून.
लय आबरू काढते माझं, कुठं जाईल तर आबरूच काढते वावर.
अरे तुझा भाऊच आहे ना मग, का कोण आहे, दुश्मन आहे?
काय भाऊच आहे की खरं, काय करायचं असं म्हणतोय मला.
अरे बाबा ओळखणार की त्याला, माझ्या आमच्यापेक्षा जास्त ओळखतात त्याला.
नाही नाही, ओळखत नाही कोण.
त्याच्या मिलियन मध्ये व्ह्यूज आहेत त्याच्या ब्लॉगला, बघ जा
मिलियन मध्ये व्ह्यूज आहेत खरं, कोण ओळखतच नाही त्यांनी.
इंस्टाला बघ की. इथं भावा टोटली 3 वॉटरफॉल आहेत.
हा तीन.
हा इथून इकडे वरच्या साईडला एक आहे, इकडे एक आहे आणि मध्ये एक आहे.
हा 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 हा. आता मी कुठे चाललोय मग?
आता आपण ह्या खाली जायचं आहे, वरच्या साईडला नाही जायचं.
सगळ्यात पहिला
हा मोठा आहे काय ते?
हा
वॉटरफॉल वरती.
मोठा आहे काय?
मोठा आहे.
हा चला.
मला नको जायचं.
ए आद्या उठ, काय होत नाही, चल रे.
नाही बाबा, नाही, मला होत नाही, मला खांदर नाही.
अरे आल रे जवळ. हा अरे पाय लांबडा करून बस 2 मिनिट, पाय लांबडा कर. आलो मग सांगावले मरता जवळ.
कसलं वाईट आहे रे?
होय लय आहे की होय. खतरनाक आहे, खतरनाक.
वॉटरफॉल! बर्फी!
शेवट. ए अरे हळू.
इकडं अंडा वर झाला, कसलं धबधबा आहे बघ की.
अरे धबधबा काय हलकत आहे का यो? अभि यो कसला आहे?
बर्फी!
बर्फी ना रे बरकी द्या, किती वेळा सांगू तुला.
उडी मारतो.
ए हळू जा रे, हळू जा.
हाय हाय, कसलं आहे ते?
अच्छा, कर्नाटकात महाराष्ट्रात आलाय, कसं वाटालय?
हा. ए, महाराष्ट्र लय वाईट आहे. शेवट आहे शेवट.
सह्याद्री अजून कुठे कुठे यायचं आम्ही? ए Sahyadri, I love you. हे सह्याद्री.
काय मर्दा पोच झाली, एवढं थंड वाजायला आबा, कुठं आणलंयस रे?
असू दे की आता मर्दा, एवढं उशीर दंगा करायचा नाही, आता कुठं आणलास म्हणालास होय?
थंड काय हलकं वाजाले
हा माहित आहे, माहित आहे,
बघतो काय,
ऐचा.
माहित आहे.
आपण सकाळी लवकर प्लॅन करायला पाहिजे होतो. आपण दिवसभर हल्लो नसतो. ऍक्च्युली आपल्याला लेट झालाय. आपण यायला पाहिजे होतं कधी 11 11:30 म्हणजे इथं यायला पाहिजे होतो. आपण आलोय कितीला? 5 वाजता.
होय, काय नव्हत, माझ्यामुळेच वेळ झाला की काय ज्या यायला.
असू दे रे मित्रा, ठीक आहे, चल काय नाही, नेक्स्ट टाइम आणि मोठा प्लॅन करू.
होय आद्या, थंड वाजायला की आद्याला.
आधी थंड वाजते, चल बाळा खाली तुला गरम करू, चहा बी पाजू, चालेल ना?
ओके ओके.
तर भावांनो, अशा तऱ्हेने आज पहिल्यांदा निघालोय आता परतीच्या वाटेला.
आणि
पहिल्यांदा आलोय पज्जाच्या लॉंग व्हिडिओमध्ये.
आणि पज्जाच्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आल्यामुळे मस्त वाटलं.
पज्जानं बोलवला भावा, thank you.
Thank you.
पज्जा धन्यवाद,
मी तुम्हाला thank you म्हणायला पाहिजे, तुम्ही आणलासा मला.
तो आम्हाला आमच्या व्हिडिओ, तुझ्या व्हिडिओमध्ये आम्हाला घेतल्याबद्दल पज्जा तुझे खूप खूप आभार.
असं काही विषय नाही.
खरंच जर सह्याद्रीची सैर करायची असेल तर मित्रांनो नक्की एकदा नक्की महाराष्ट्र जर अख्खा खरा बघायचा असेल तर एकदा सह्याद्रीत फिरून बघा. सह्याद्रीसारखं वातावरण तुम्हाला अख्खी कुठेच भेटणार नाही.
लाईक शेअर सबस्क्राईब करा भावांनो, चॅनल सबस्क्राईब करा मर्दांनो, 50,000 तर करा युट्यूबवर.